सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे.
मालवणच्या उद्योजिका आणि व्याख्यात्या सौ नेहा हुनारी, माहेरच्या कुमारी नेहा करंदीकर आणि सासरच्या सौ नेहा क्षितिज हुनारी. नेहा यांचं बालपण मुंबईत गेलंय आणि प्राथमिक, माध्यमिक तसंच पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण देखील मुंबईतच झालं. लग्नानंतरचं त्यांचं जीवन सूरज बडजात्या यांच्या राजश्री फिल्मचा एखादा सिनेमा वाटावा इतकं सुरळीत चाललं होतं. नेहा आणि त्यांचे पती क्षितिज हे दोघंही मेहनत आणि चिकाटीने कारकिर्दीतील विविध शिखरं सर करण्यात अगदी मन लावून दंग झाले होते आणि त्यात अर्थात तन म्हणजेच शरीरही राबत होतं. त्यानंतर द्विधेचा एक बिंदू आला. त्या बिंदूवरून त्या मालवणला शिफ्ट झाल्या. दोन हजार एकोणीसपासून सौ नेहा यांच्या उद्योगाची सुरुवात झाली. मुंबईतून यावं लागणं, येतानाची नोकरीतील भरपूर यश आणि संपूर्ण जीवनातलं बरंच काही अकाली मुंबईतच सोडून नेहा आणि क्षितिज मालवणला आले. त्यानंतर राजी या सिनेमातील बाबा मैं तेरी मलिका तुकडा हूँ तेरे दिल का गीतामधल्या एका पंक्तीचा विसर त्यांना पडत नाही असं त्यांचं जीवन ठरलंय. ती ओळ तिच्या वडिलांच्या संस्कारांशी जोडलेली आहे. विवाहासाठी ओलांडलेला उंबरा हा विवाहोत्तर स्थितिज, गतिज आणि न गवसणाऱ्या क्षितिज ऊर्जेची प्रतिका आहेत हे नेहा कशा जाणत गेल्या आणि त्यांच्या वडिलांचे संस्कार हे मुडके ना देखो दिलबरो ह्या जाणीवेला तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची अशा तगड्या आणि प्रसंगी रांगड्या मेहनतीचे कसे ठरत गेले, तसंच त्यांचं शिक्षण, त्यांच्यावरचे संस्कार, त्यांची वृत्ती, त्यांचे चित्त, त्यांचे धैर्य आणि क्वचितच खवळणारं पित्त ही त्यांच्या अस्तित्वाची संपत्ती ठरली. हे त्या कशा करत गेल्या हे खुद्द सौ नेहा यांच्या लक्षात यायला कदाचित त्यांना वेळही मिळाला नसेल. नारी रूपेण संस्थिता मालिकेच्या तिसऱ्या पर्वातील आजचा नववा एपिसोड म्हणजे नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीसचा आपला नववा आणि निरोपाचा एपिसोड.
मुडके ना देखो दिलबरो संस्कारातील शिक्षण समृद्धता गवसलेल्या आणि ती भरभरून देऊ इच्छिणाऱ्या एका बाबा मैं तेरी मलिका पासून सुरू झालेला आणि एक बार फिर से दहलीज पार करा दो नंतरच्या सौ नेहा हुनारी यांना त्यांच्या क्षितिजावर गवसलेल्या, रेंगाळलेल्या आणि विविध अनुभवांबद्दल त्यांच्याशीच संवाद साधूया.
नमस्कार. नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीसचं आपलं हे तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वाचा आपला हा शेवटचा भाग, शेवटचा एपिसोड. या पर्वामध्ये आपण सर्वांनी दिलेला प्रतिसाद आणि आपल्याला सर्वांना झालेला आनंद हा सुद्धा आपण जो कळवत होतात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आधीच मनपूर्वक आभार आहेत, कृतज्ञता आहे, विशेष कृतज्ञता आहे. आणि आज आपला शेवटचा भाग जो आहे, नववा भाग आहे, हा शेवटचा म्हणण्यापेक्षा त्या नववामधला व काढला तर नवा भाग आहे. अशाच पद्धतीने आपण तो पुढे त्याची चालू राहील असं म्हणूया. आणि आज आपल्यासोबत आहेत ह्या भागामध्ये विशेष नेहा हुनारी. आता नेहा हुनारी उद्योजिका, कंटेंट रायटर, शिक्षिका अशा विविध पातळ्यांवर कार्यरत असलेलं मालवणमधलं एक व्यक्तिमत्व. उद्योजिका किंवा आजच्या व्यक्तिमत्वापर्यंत येण्यापूर्वीच्या नेहा करंदीकर कशा होत्या ते आपण थोडंसं जाणून घेऊया. आपलं आपले सिंधुनगरी न्यूजच्या नारी रूपेण संस्थिताच्या नवव्या एपिसोडमध्ये मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
मला नेहाजी प्रथम हे स्वागत करताना तुमचा जो प्रवास होता तो आपण जाणून घेऊयाच. मला तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं हे सगळ्यांना जरा प्रेक्षकांना सांगा.
सो माझा जन्म, माझं शिक्षण हे सगळं मुंबईतलंच. माझा जन्म झालेला दादरला, नायगावमध्ये एका चाळीमध्ये. सो पहिली नऊ वर्ष आम्ही चाळीत राहिलेलो. माझं आजोळ माहेर म्हणजे माझ्या आईचं घर गिरगावात होतं, त्यामुळे दादर गिरगाव असा एक दुहेरी छान संगम लाभलेला, जो आपण म्हणू शकतो एक कल्चरल हेरिटेज असतो आपल्यासाठी. त्यानंतर आम्ही बोरिवलीला शिफ्ट झालो. सो बोरिवलीला शिफ्ट झाल्यानंतर तो जो एक वातावरण मला मिळालं ते खूप वेगळं होतं. पूर्ण कॉस्मॉपॉलिटन वातावरण होतं, जिथे मराठी माणसं होतीच, पण गुजराती, मारवाडी, ख्रिश्चन हा सगळाच समाज एकत्र मला लाभला, ज्याने हळूहळू काय म्हणतो आपण की पर्सनॅलिटी डेव्हलप होत गेली. सो माझं शिक्षण दहावीपर्यंतचं मराठी माध्यमात झालं. त्यानंतर ग्रॅज्युएशन मी पोद्दार कॉलेजला केलं माटुंग्याला. सो तिथे परत एक साऊथ इंडियन पगडा किंवा साऊथ इंडियन प्रभाव हळूहळू आमच्यावर पडत गेला. त्यानंतर एम बी ए केलं आणि मग सहा वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये जॉब केला.
या दरम्यान बालपणी कोणाचे प्रभाव होता तुझ्यावर प्रभाव आणि एकंदरच आपण म्हणूया की मुंबईत असल्यामुळे किंवा गिरगावात असल्यामुळे अभाव तसे काही नसणार, पण प्रभाव काय काय होते?
प्रभाव म्हणजे एकतर सुरुवातीला मी म्हणेन की जे बालपण होतं ना ते जसं आपण पूर्वी आता पिक्चर्समध्ये वगैरे बघतो, जे अजून मुलांना आता बघायला मिळत नाही, की चाळींमध्ये फिरतोय, कोणाच्याही घरात जा, काही खा, कुठेही राहा, हा सगळा एक मोकळं मोकळं वातावरण मिळत होतं आम्हाला. त्याचप्रमाणे एक जे काय म्हणूया आपण सांस्कृतिक वारसा खूप छान होता की आजूबाजूला माणसं चांगली भेटत गेली. आणि सगळ्यात जास्त प्रभाव असं जर मला म्हणाल तर माझ्या बाबांचा प्रभाव हा माझ्यावरती खूप जास्त होता. सो बाबा काही जास्त वेळ घरात नसायचे, माझे बाबा बिझनेसमॅन होते. सो जेव्हा मी लहान होते तेव्हा ते सकाळी जॉब करायचे आणि मग संध्याकाळी स्वतःचा बिझनेस सांभाळायचे, परत सकाळी उठून सकाळच्या शिफ्टला जायचे. सो खा खूप वेळ ते घरात भेटले असे नाहीत, पण त्यांचं जे काही वागणं होतं, बोलणं होतं, त्याच्यातनं हळूहळू मी एक गोष्ट शिकत गेली, ते म्हणजे माणसं कशी जोडायची. माझ्या बाबांचा जर तुम्ही मित्रपरिवार बघाल तर म्हणजे बोरिवलीत आम्हाला असं व्हायचं की नाक्या नाक्यावर चालताना थांबावं लागतंय, कारण कोणतरी ओळखीचा माणूस भेटतंय. सो हे मी त्यांच्याकडनं शिकत गेले की कशी माणसं जोडायला पाहिजेत, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ते आमच्या घरात पुस्तकं आणून ठेवायचे की ही पुस्तकं आहेत नेहा किंवा माझ्या दादाला, की ही पुस्तकं मी आणून ठेवलेत, ही तुम्ही वाचावी अशी मला वाटतं. आणि हळूहळू आम्ही एवढी पुस्तकं वाचत गेलो की तो लहानपणीचा काळ खूप जास्त साहित्यिकदृष्ट्या समृद्ध करणारा होता मला, की कदाचित एवढी पुस्तकं कोणाच्या वाट्याला आली नाही आली माहीत नाही, पण आणि मग नुसती पुस्तकं वाचली जायची नाहीत तर ते आमच्याशी संवाद साधायचे, अच्छा काय आवडलं तुला, मग काय पटलं तुला. सो घरात हे जे वातावरण होतं ना हे खूप मोकळं होतं. सो मी तसं बघायला गेलं तर मी कोकणस्थ ब्राह्मण कुटुंबातनं आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की ब्राह्मण म्हणजे खूप काय म्हणूया आपण एक रूढीवादाला धरून असलेलं कुटुंब, पण आमच्याकडे ती परिस्थिती नव्हती. म्हणजे माझे आई बाबा, माझी आई पण नोकरी करायची, माझे बाबा बिझनेस करायचे, त्यामुळे घरात खूप मोकळं वातावरण होतं, खूप प्रश्न विचारायची आम्हाला मुभा होती. सो बाबा नेहमी म्हणायचे की तुला जे पटतंय ते तू कर, तुला जर प्रश्न विचारायचे वाटतात तर तू प्रश्न विचार. सो ह्याच अनुषंगाने की म्हणजे जेव्हा आपल्याला अजूनही आपण म्हणतो की पाळी आणि ह्या सगळ्या गोष्टींबाबत बोललं जात नाही, तेव्हा आमच्या घरात त्याच्यावरती म्हणजे हा जो काळ होता दोन हजार तीन दोन हजार चारचा, तेव्हा त्याच्यावरती ओपनली चर्चा झालेली. मी आईला विचारलेलं की मला हे नाही पटत, हे का केलं पाहिजे? तेव्हा बाबांनी सांगितलेलं की तुला नाही पटत आहे तर तू नाही करायचं, तुला जे पटतंय बुद्धीला तेच तू केलं पाहिजेस. कधीच आमच्या दोघांवरही प्रेशर नव्हतं की तुम्ही हा अभ्यास करा, तुम्ही ही साईड निवडा. सो माझ्या बाबांची खूप इच्छा होती की कोणीतरी एकाने सायन्स घ्यावं आणि बाबांचा बिझनेस सांभाळावा, पण त्यांच्या ह्याने की मी आणि माझा दादा आम्ही दोघांनी कॉमर्स निवडलं. तो सी ए झाला, मी एम बी ए झाले. पण त्यांनी कधीच आम्हाला रोखलं नाही कुठचंच करताना की हे नको करूस, ते नको, तुम्हाला वाटतंय ना मग तुम्ही करा.
दरम्यानच्या काळात कॉलेजमध्ये असताना मला जर्मन भाषा शिकावीशी वाटली. सो मी रोज बोरिवलीवरून चर्चगेट अपडाऊन करत होते. तेव्हाही त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. तुला शिकायचं आहे, तुला जेवढं शिकावं असं वाटतंय तेवढं शिक. सो घरी जरा आईने जरी ठेवलं की नाही घरातली कामं शिकली पाहिजेत हे, पण बाबांनी हा कधीच मला असं जाणवू दिलं नाही की बाबा मी मुलगी आहे त्यामुळे मी घरात काम शिकलं पाहिजे किंवा घरातली कामं केली पाहिजेत, शिक्षण नंतरची गोष्ट. नेहमी शिकवत राहिले, नेहमी स्वतःचं निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं. त्यामुळे आज जे मी व्यक्तिमत्व म्हणून माझं घडलं आहे त्याच्यामध्ये ह्याचा सगळ्यात मोठा भाग आहे असं मला वाटतं.
व्यक्तिमत्व घडताना म्हणजे ज्यामध्ये तू सांगितलंस की पण त्याच्यासोबत की आपल्याला हे करायचं आहे हे ठरवण्याची मुभा मिळाली, पण जेव्हा ते करायला लागलीस स्वतः, जशी मोठ मोठी होत गेलीस, मग नंतर आज आपण उद्योजक क्षितीज हुनारी आणि तू, तुम्ही दोघंही उद्योजक उद्योजिका म्हणून प्रसिद्ध आहात. तुमचं मालवणला जे येणं झालं तो काळ होता कोरोना आणि त्या दरम्यानचा तो जो तो प्रवास म्हणजे तिथे मालवणला येण्यापर्यंतचा प्रवास कसा होता?
सो साधारण शिक्षण झालं, शिक्षणानंतर नोकरी चालू झाली, सगळं नोकरी झाली, त्यानंतर दोन वर्षात आमचं लग्न झालं. सो आमचं लव्ह मॅरेज आहे, मी आणि क्षितिज कॉलेजपासून एकत्र आहोत. सो साधारण आधी सहा सात वर्ष आम्ही एकमेकांना ओळखत होतो, घरचे एकमेकांना ओळखत होते, त्यामुळे तसं काही हे नव्हतं. छान लग्न झालं, लग्नानंतर राजा राणीचा संसार सुरू झाला. सो माझे सासू सासरे मालवणला येऊन जाऊन असायचे, त्यामुळे आम्ही दोघंच असायचो. आत्तापर्यंत असं वाटत होतं की सगळं ॲज पर the plan चाललं आहे, की म्हणजे मला जर असं म्हणाल की I am a person of a planning, मला जे प्लॅन केलं आहे ते करायला आवडतं. सो छान सगळं सुरळीत चाललं आहे, सगळंच छान चाललेलं. पण कुठेतरी असं झालं की त्या धावपळीमध्ये मुंबईच्या आयुष्यात एकमेकांना द्यायला वेळ मिळत नव्हता. सो मी सकाळी आठ वाजता घर सोडायचे, तो आठ वाजता घर सोडायचा, तो आठला घरी येतोय, मी नऊला घरी येते, कधी दहाला घरी येते. सो कॉर्पोरेट जॉब होता, अमेरिकेतली कंपनी होती, त्यामुळे वेळ काळाचं तसं बंधन नव्हतं त्याच्यावरती. सो हे करत असताना एकमेकांना वेळ कुठे आहे, किंवा उद्या जर आम्ही फॅमिली सुरू करायचं म्हटलं तर बाळाला द्यायला वेळ कुठे आहे, हा एक मुद्दा हळूहळू आमच्या पुढ्यात यायला लागला. त्यानंतर जेव्हा आम्ही ठरवलं की आता आम्हाला फॅमिली प्लॅनिंग करायची आहे, तेव्हा सहज म्हणून रुटीन चेकअप करायला जेव्हा मी गेले डॉक्टरांकडे, तेव्हा आपण म्हणूया की तो एक धक्का बसला, म्हणजे एक वाईट धक्का बसला माझ्या अर्थाने, की डॉक्टरांनी मला सांगितलं की तुझी जी फिजिकल कंडिशन आहे ती खूप खालावली आहे. सो तुम्ही लक्ष दिलं नाहीत पण हळूहळू वजन वाढत गेलं, P C O D detect झाला, स्ट्रेस लेवल वाढत आहेत. सो तुम्हाला जर बाळ प्लॅन करायचं आहे then first you have to think about your lifestyle, की तुम्ही काय करणार आहात.
मग कुठेतरी आम्हाला हळूहळू रिअलाईज झालं की स्वप्न तर सगळी हळूहळू पूर्ण होत होती, पण ह्या स्वप्नांची किंमत जी होती ती थोडीफार स्वतःच्या हेल्थनी आपण द्यायला सुरुवात केली होती. So that was the point की आम्ही ठरवलं आता इथे जरा थांबूया, पॉज घेऊया आणि मग विचार करूया काय करायचं आहे. सो त्या दरम्यान मी माझा जॉब सोडलेला, पण अजूनही मालवणला यायचं असं फिक्स नव्हतं, पण जॉब सोडून स्वतःचं काहीतरी करू हा एक मुद्दा त्यावेळेला होता. पण जर मुंबईची परिस्थिती तुम्ही बघितली तर एकाच्या काय म्हणा एकाच्या जॉबमध्ये घर चालणं किंवा एक चांगला मुलाला लाईफस्टाईल देणं हे तेव्हा शक्य नव्हतं. आणि असा प्लॅन होता आमचा की जसं सगळ्या मध्यमवर्गांचा असतो की पन्नाशी साठी नंतर जॉबमधनं रिटायरमेंट घ्यायची आणि मग गावाला जाऊन सेटल व्हायचं, हाच प्लॅन होता. फक्त मग आम्ही ठरवलं की ह्या प्लॅनला जरा प्रीपोन करूया आणि आत्ताच तिशीमध्ये जेव्हा आहोत तेव्हाच गावाला जाऊन सेटल होऊया. सो तिथनं हळूहळू ह्या आमच्या डिसिजनची सुरुवात झाली. आणि अजून एक महत्त्वाचं कारण हे का निर्णय घ्यायला ठरलं की आमच्या बाळाला आम्हाला त्या मुंबईच्या रॅट रेसमध्ये उतरवायचं नव्हतं. सो जी आपण सगळेच आजकाल जाणतो आणि ह्यात कोणाचा दोष आहे असं मी म्हणणार नाही, कारण ती त्याची डिमांड आहे. जर तुम्ही मुंबईत आहात, जर तिकडे कॉम्पिटिशन आहे, तर तुम्हाला प्रत्येक वेळेला मुलाला ह्या क्लासला घाला, त्या क्लासला घाला, हे पण शिकवा, ते पण शिकवा, हे सगळंच होतं. पण तिथे कुठेतरी आपण जे बालपण जगलो आहे ते बालपण त्याला मिळणार नाही ही आम्हाला खंत होती. आणि त्याला ते बालपण मिळावं, त्याला मातीत खेळता यावं, त्याला बिनधास्त घड्याळ न बघता मुक्तपणे खेळता यावं, हा आमचा विचार होता. म्हणून आम्ही इथे मालवणला यायला शिफ्ट झालो.
घड्याळ न बघता मुक्तपणे येता येता जेव्हा मालवणला आलीस त्यानंतर काही कोरोना काळ गेला, पण त्याच्यापेक्षा म्हणजे कोरोना काळाचे अनुभव कटूच आहेत सर्वांना, आणि त्याच्यापेक्षा आपण आता म्हणूया की त्यानंतर बिझनेस त्यातला सुरू झाला की तुमची जी प्रॉडक्ट सुरू झाली तो हे कसा होता, म्हणजे तो ह्या एकदमच वेगळा भाग होता. परत तुम्ही मार्केटिंगची माणसं होतात म्हणजे त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नव्हता, पण म्हणजे मॅनेजिंग वगैरे होतं, पण ह्या प्रॉडक्ट्सबद्दल काय म्हणजे कसं काय ती संकल्पना सुचली?
सो जेव्हा मालवणला यायचं ठरलं तर मग काय करायचं, मालवणला येऊन काय करायचं हा पहिला प्रश्न होता. सो देवाच्या कृपेने माझ्या सासू सासऱ्यांनी बाग करून ठेवली होती आमच्यासाठी, म्हणजे एक बेस आमच्यासाठी तयार होता, आमचा बाग होती आंब्याची. सो आम्ही ठरवलं की त्या आंब्याच्या बागेतलं व्यवसाय आता लक्ष आम्ही घालायचं, जे काही आहे ते सगळं आम्ही करायचं. पण मग फक्त बाग नाही करायची, मग अजून काहीतरी करूया. तर माझ्या नवऱ्याला खूप आधीपासून ग कुकिंगची स म्हणजे खूप प्रचंड आवड आहे. तो त्याने काही असं शिक्षण घेतलं नाही आहे त्याच्यामधलं, पण माझ्या सासूबाई ह्या उत्तम गृहिणी, म्हणजे उत्तम कुक, काय म्हणू आपण त्याला, अन्नपूर्णा जशी त्यांच्या हातात वसते तशी त्यांच्या हातात ती वसली. म्हणजे अगदी साधी डाळीला फोडणी घातली तरी ती रुचकरच होणार, एवढं त्यांच्या हातात कौशल्य होतं. आणि ते माझ्या नवऱ्याकडे, माझ्या नणदेकडे त्यांनी पास ऑन केलं होतं. त्यामुळे एक माहिती होतं की काहीतरी करू आणि सर्वाईव्ह करू शकतो. मग आम्ही ठरवलं की आपलं रेस्टॉरंट चालू करूया आचऱ्यामध्ये. मग असं नाही झालं की आज रात्री ठरवलं आणि उद्या लगेच शिफ्ट झालो. सो दोन हजार अठरामध्ये आम्ही निर्णय घेतला शिफ्ट व्हायचा. पहिले सहा महिने मी मालवणला येऊन राहिले. आम्ही सर्वे केला की बागेमध्ये किती, म्हणजे आमची बाग आहे ती देवगड हायवेला लागून आहे, त्यामुळे फुटफॉल किती येतो आहे, थोडीशी बिझनेसची भाषा आहेत की काय रेव्हेन्यू अर्न करू शकतो, किती फुटफॉल आहे, काय डिमांड असू शकेल, ह्या सगळ्याचा प्रॉपरली सर्वे केला सहा महिने बसून आणि मग ठरवलं की इथे आपण हॉटेल व्यवसाय चालू करू शकतो. मग दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या मुलाचा जन्म झाला आणि दोन महिन्यांनी आम्ही मालवणला सगळेच शिफ्ट झालो. सो माझी नणंद, नंडेचे मिस्टर आणि मी आणि माझा नवरा, सो आम्ही चौघंही चांगला कमावता जॉब सोडून मुंबई पुण्यातला मालवणला शिफ्ट झालो. आणि मग हळूहळू दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार वीस, सो एक थोडंसं सांगायला आवडेल की दोन हजार वीसला गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्या हॉटेलचं ओपनिंग होतं आणि दोन दिवस आधी कोरोनाने सगळीकडे व्यवहार ठप्प केले. सो हा एक सेटबॅक होता आमच्यासाठी की आता काय करायचं. पण ह्याच कोरोनामुळे आम्हाला नवीन एक बिझनेसची दिशा मिळाली, ते म्हणजे घरोघर आंबा पोचवणं किंवा आंब्याची डिलिव्हरी ही आम्ही घरोघरी करू लागलो आणि तिथनं मग हळूहळू आमच्या व्यवसायाची वाटचाल ही सुरू झाली.
मग चिरंजीवी प्रॉडक्ट्स आपण जे म्हणतो, आणि ह्या झाल्यानंतर मग पुन्हा तुझा एक जरा शिक्षणाकडे म्हणजे तू आलीस, म्हणजे थोडं बिझनेस आणि तुमचा सुरू झाला दोन हजार तेवीसच्या दरम्यान तुला नीटमध्ये जे यश मिळालं, मग त्या तो हे कसा होता? म्हणजे आता तर तू हे झालेली होतीस की ठीक आहे बाय धंदा चालू हो गेला आहे, मग अशा मोडमध्ये असताना पुन्हा मग इकडे कसं यावंसं वाटलं?
सो झालं असं की एकतर म्हणजे बिझनेस आमचा जो चिरंजीव व्हेंचर्स म्हणून म्हणतो त्याच्या अंडर मग आम्ही तीन ब्रँड्स चालू केले, Chiranjeev farm fresh, Chiranjeev mangoes आणि चिरंजीव सॉरी आणि चिरंजीवचं आमचं हॉटेल. सो आम्ही त्याला व्यंजन नाव दिलं, चिरंजीव व्यंजन. सो हे तिन्ही चांगले चालायला लागले, तीन चार वर्षात सेटल झालेले. आणि माझ्या मुलाचं हळूहळू शैक्षणिक का कार्यक्रम इथे चालू झाल्यामुळे मला जास्त रोज मालवण आचरा करायला जमायचं नाही आणि बिझनेस तसा सेटल झालेला, त्यामुळे रोज तिथे जाऊन लक्ष द्यावंही लागत नव्हतं. माझी नणंद, मिस्टर हे दोघं ते सांभाळत होते. पण माझा स्वभाव असा आहे की मी घरी बसू शकत नाही, तर काहीतरी करायला हवं, काहीतरी आपल्या ज्ञानाचा उपयोग अजून करायला हवा, म्हणून मी हळूहळू कॉमर्सचे क्लासेस चालू केले. कॉमर्सचे क्लासेस सुरू असतानाच मालवणात मला सुमेधा नाईक मॅडमचं योगायोगाने माझी भेट झाली. नाईक मॅडमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला सांगितलं की नाही, तू काही झालं तरी नेट सेट परस्यू कर, कारण ते तुला एक ओळख बनवून देईल किंवा तुझ्याकडे एक क्वालिफिकेशन राहतं शिक्षणामध्ये. त्यांच्या मा म्हणजे त्यांनी खरं तर पुश केलं ॲक्च्युली मला की नेट सेट केलं पाहिजे, म्हणून मी नेट सेटची एक्झाम द्यायला सुरुवात केली. त्याच कालावधीमध्ये अनायसे मला कॉलेजमध्ये सुद्धा टेम्पररी बेसिसवर सहा महिने शिकवायची संधी मिळाली. सो हा एक समृद्ध करणारा अनुभव होता, थोडा वेगळ्या क्षेत्रातला होता, आत्तापर्यंत त्या क्षेत्रात काम केलं नव्हतं. सो हळूहळू त्याची पण आवड निर्माण झाली. शिक्षण म्हणजे शिकवायचं हा माझा खूप आधीपासूनचा काय म्हणा तेव्हा छंद होता. कारण मी बारावीत असल्यापासून मी म्हणजे मी जेव्हा ग्रॅज्युएशन कॉलेजला गेले तेव्हापासून मी अकरावी बारावीच्या मुलांना कॉमर्स शिकवायचे, अकाउंट्स. माझ्या सगळ्या फ्रेंड्सना मी अकाउंट्स शिकवायचे. त्यानंतर माझ्या शाळे म्हणजे आमच्या आजूबाजूची जी मुलं होती त्यांना मराठी आणि गणित शिकवायचे. त्यामुळे आवड होती शिकवण्याची, पण आपण हे पॅशन आहे हे प्रोफेशनमध्ये कन्वर्ट करू शकू एवढा विश्वास नव्हता. पण हळूहळू त्या सहा महिन्याचा अनुभव मला खूप काही देऊन गेला. त्याने मला एक कॉन्फिडन्स दिला की मी शिकवू शकते. मुलांना आवडत होतं, म्हणजे मुलं म्हणायचे की नाही मॅडम तुम्ही खूप छान शिकवता, आम्हाला समजतं. सो त्यातनं एक विश्वास झाला की आपण हे करू शकतो. आणि मग मी आत्ताच दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये नेट एक्झाम क्लिअर केली आणि इकडनं आता पुढे हळूहळू माझी शैक्षणिक का वाटचाल चालू झालेली आहे.
शिकवू शकते मुलांची खरंच एक छान सांगितलं की मुलांमुळे कळतं आपल्याला की आपण शिकवू शकतोय. मुलांचं विद्यार्थ्यांसारखे मोठं समाधान नसतं. आणि आता जेव्हा आपण समारोपाकडे येतोय याच्या की बऱ्यापैकी आता तू the all tests of life आपण म्हणतो असा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या अँगलनी सेटबॅक सकट त्या झालेल्या आहेत.
हम्म. हम्म. बरं.
आणि इथून पुढे जाताना आता जे काही प्लॅन्स असतील, मग अशा अनेक नेहा असतील, अशा अनेक क्षितिज असतील की त्या सर्वांना किंवा जे नेहा आणि क्षितिज बनू इच्छित असतील अशा सर्वांना तुझा संदेश किंवा तो एक छोटंसं काहीतरी एक आता आजच्या आपण या भाषेमध्ये आपण काहीतरी बोलायचं झालं तर तू काय सांगशील?
हम्म. बरं. खरं आहे. हम्म. सो संदेश द्यायच्या आधी मला एक गोष्ट फक्त सांगावीशी वाटते की आपण जनरली म्हणतो ना की प्रत्येक पुरुषाच्या मागे ही एक स्त्री उभी असते म्हणून पुरुष उभा राहतो. तसं मला सांगावंसं वाटेल की माझ्या मला जर घडवणारं कोणी असेल तर माझ्या मागे तीन पुरुषांची साथ ही मला कायम लाभली, ज्याच्यामुळे मी ठामपणे उभी राहू शकले. तर सगळ्यात पहिले म्हणजे माझे बाबा, त्यानंतर माझे सासरे की ज्यांनी मला मुलीपेक्षा जास्त प्रेम दिलं आणि प्रत्येक पायरीवरती माझ्या मागे ठामपणे उभे होते की तू कर, घरातलं मुलाला सांभाळायचं आहे, घरात काही बघायचं आहे, सगळं आम्ही सांभाळून घेऊ, पण तू उभी राहा आणि तुला जी स्वप्न आहेत ती तू पूर्ण कर. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझा नवरा, म्हणजे त्याच्या पाठिंब्याशिवाय मला वाटतं ही नेहा आज उभी राहू शकली नसती. कारण जेव्हा जेव्हा मी खाली गेले, जेव्हा जेव्हा माझ्या लाईफमध्ये डाऊन पॉईंट्स आले, तेव्हा तेव्हा तो माझ्या मागे भक्कमपणे उभा होता हे सांगायला की तू करू शकतेस, मला कॉन्फिडन्स आहे ना, तू करू शकशील. तो त्याचा हा कॉन्फिडन्स मला कॉन्फिडन्स देऊन जायचा की ठीक आहे आपण करू शकतो. सो सुरुवातीला जेव्हा क्लास चालू केला तेव्हा दोनच मुलं आलेली, मला ठीक आहे ना, होतील हळूहळू. सो आजच्या घडीला जेव्हा बारा पंधरा मुलं क्लासला येतात तेव्हा मला त्याचे शब्द आठवतात की होणार आहे, तू पुढे राहा, चालत राहा, हे सगळं होणार आहे.
आणि जे नवीन आहेत, ज्यांना ह्या स किंवा ज्यांना आपली स्वप्न पूर्ण करावीशी वाटतात, त्यांच्यासाठी मी एक गोष्ट सांगेन. सो माझे एक गुरु आहेत, गुरु डिंगलेमी म्हणून, आम्ही त्यांना फॉलो करायचो खूप. सो त्यांनी एक गोष्ट सांगून ठेवली आहे की विजयाच्या अटी सोप्या आहेत, थोडे कष्ट केले पाहिजेत, थोडे सहन केले पाहिजे आणि परतीचा विचार हा मनातनं काढून टाकला पाहिजे. सो हे जरी आपण बेसिक फॉलो केलं ना तरी मला वाटतं की आपल्याला जे मिळवायचं आहे त्याच्या ध्येयाच्या जवळ तरी आपण नक्कीच जाऊ शकतो. Thank you.
खूप छान की आपण म्हणतो की दिल से कर स्वीकार, जिन लम्हों को बदल सको जा हिम्मत से उस पार, मर्यादा है कौन सी मेरी, क्या है शक्ति स्थान, पहचानू मैं गौर से इनको, बुद्धि दे भगवान. अतिशय छान पद्धतीने तू ते समजावून सांगितलंस तुझ्या नेटक्या भाषेमध्ये आणि ते सर्वांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. तुझा वेळ दिलास, तुझे विचार the less आणि हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेस. आम्हा सर्वांतर्फे, आपले सिंधुनगरी न्यूज चॅनेल असेल, आपलं नारी रूपेण संस्थिता असेल, या सर्वांच्या वतीने तुला भरपूर शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा मनपूर्वक सदिच्छा.
Thank you, thank you so much.
तिचं क्षितिज तिचं क्षितिज तिला आजही साथ देते. असं म्हणतात क्षितिज सापडत नाही, पण सापडलेल्या क्षितिजामध्ये पण समाधी समाधानी राहणारी नेहा नाही. हे आजच्या आपल्या नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीस पर्व आपण जेव्हा संपवतोय तेव्हा या नवव्या भागाचं जे शेवट होते तोही सुद्धा एक क्षितिज दाखवतच नेहाने दाखवलेलं क्षितिज आहे, तेच प्रेक्षकांना दिसत असेल, आम्हाला दिसतंय. आपल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक कृतज्ञ.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो.